मालकाने संपूर्ण मालमत्ता विकली आहे, कायदेशीर वारस मालमत्तेत वाटा मागू शकत नाही.
एखादी मिळकत आपण खरेदी घेतो, त्या खरेदी खताप्रमाणे त्या खरेदी घेणाऱ्याचे नाव त्या मिळकतीच्या उतार्यावर लागते, परंतु जे मूळ मालक आहेत त्यांचंही नाव त्या उतार्यावर तसंच राहिलेलं असतं आणि त्यानंतर जे खरेदीदार आहेत त्यांचे पुढं वारस लागतात. मिळकतीची वहिवाट खरेदीदाराची आणि त्यांच्या वारसांची चालू असते. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की आजोबांनी मिळकत खरेदी घेतली आणि त्या ठिकाणी मूळ मालकाचं नावही कायम आहे, आजोबांचं नाव सुद्धा लागलं आणि आजोबांच्या निधनानंतर त्यांचे वारस सुद्धा लागले, पण मूळ मालकाचं नाव त्या ठिकाणी अजून कायम आहे. जवळपास 50-60 वर्ष झालं ती मिळकत ताब्यात आहे. हे व्यवहार आजोबांचा आणि त्या मूळ मालकाचा नेमका कसा झाला, काय व्यवहार होता, याची ते पुढचे जे वारस आहेत त्यांना कोणालाच माहिती नाही. तर या संदर्भामध्ये कोणती कागदपत्र पाहावी लागतील आणि जे मूळ मालकाचं नाव सातबाराच्या उतार्यावर आहे तर ते कमी करण्यासाठी काय करावं लागेल, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा एखादी मिळकत असते, आपण शेतजमिनीचं उदाहरण घेऊया, तर एक गट क्रमांक 1 नावाची मिळकत आहे, त्याचा सातबाराचा उतारा आहे, त्याचं क्षेत्र उदाहरणासाठी 1 हेक्टर आहे, 2.5 एकर, आणि ती खूप वर्षापूर्वी आपले आजोबा पंजोबा यांनी घेतलेली होती. त्या ठिकाणी खरेदी खताप्रमाणे त्यांचं नावही लागलेलं होतं, परंतु त्यांच्या नावासोबत जे मूळ मालक आहेत त्यांचंही नाव त्या उतार्यावर आहे. आणि त्यानंतर ते आजोबा पंजोबा मयत झाले, त्यांच्या मुलामुलींची वारस म्हणून नावे लागली, त्यानंतर त्यांच्यातले काही मयत झाले, त्यांचीही वारसा हक्काने नावं लागली. मिळकतीचा कब्जा तर पूर्ण गटाचा जे खरेदीदार आहेत त्यांच्याकडे आहे, परंतु उतार्यावर जी नावं आहेत ती मूळ मालकाचंही नाव दिसतंय आणि खरेदी घेणाराचं आणि त्यांच्या वारसांचंही नाव दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नेमकं काय पाहावं लागेल, तर सर्वात अगोदर ते जे आजोबा किंवा पणजोबा जे कोणी असतील पूर्वीचे, की त्यांचं नाव त्या उतार्यावर कशा पद्धतीनं आलेलं आहे आणि हे कसं पाहायचं, तर आपल्याला त्यासाठी त्या मिळकतीचे फेरफारचे उतारे काढावे लागतील. जर घरजागा असेल तर ग्रामपंचायत असेल तर जुने ठराव काढावे लागतील की ते नाव त्या ठिकाणी कोणत्या हक्काने आलं. जर खरेदी खताना आलेला असेल तर त्या फेरफार नोंदीमध्ये आपल्याला खरेदी खताची तारीख मिळेल, दस्ताचा क्रमांक मिळेल, देणाराची नावं मिळतील, घेणाराचं नाव मिळेल आणि त्या गटापैकी आणि पूर्वी सर्वे नंबर जर असतील तर त्या गटाला पूर्वी कोणता सर्वे नंबर होता याबाबतची कागदपत्र आपण सिटी सर्वे कार्यालयामधून काढून घेऊ शकतो. आणि आपण त्या मिळकतीचं नेमकं किती क्षेत्र जे आहे ते त्या खरेदी खतानं विक्री केलेलं आहे हे आपल्याला पाहावं लागेल. आता जर अशा प्रकरणांमध्ये एखाद्या मिळकतीचं खरेदी खत झालेलं असेल, गट नंबर 1 आहे, त्याचं क्षेत्र 1 हेक्टर होतं म्हणजे 2.5 एकर होतं आणि ते सगळंच क्षेत्र जर त्या मिळकतीच्या मालकानं जे पूर्वज होते सध्याच्या मालकांचे त्यांना रजिस्टर खरेदी खतानं जर खरेदी दिलेला असेल तर ती संपूर्ण मिळकत रजिस्टर खरेदी खताने त्यांच्या मालकीची होते. रजिस्टर खरेदी खताप्रमाणे त्यांना त्या मिळकतीची मालकी आणि कब्जा सुद्धा मिळतो. परंतु जर त्या 1 हेक्टरपैकी उदाहरणार्थ 40 आर दिलेले असेल, 80 आर दिलेले असेल किंवा काही क्षेत्र शिल्लक ठेवून जर त्या मिळकतीचं खरेदी खत झालेलं असेल तर उर्वरित क्षेत्र हे त्या मूळ मालकाला राहणार आणि नावं जरी समायिकात दिसत असली तरी त्यापैकीचं काही क्षेत्र त्या मूळ मालकाचं तर नाही ना, याची सुद्धा आपण खात्री केली पाहिजे. आणि ही गोष्ट आपल्याला त्या मिळकतीचा जमिनीच्या बाबतीमध्ये फेरफारचा उतारा पाहिल्यानंतर लक्षात येईल. आता फेरफारमध्ये आपलं असं म्हणणं असेल की संपूर्ण जमीन घेतलेली होती आणि फेरफारमध्ये तर काही क्षेत्र कमी दर्शवते, तर त्या परिस्थितीमध्ये आपण त्या फेरफारमधील तारखेवरून खरेदी खताचा दस्त पाहू शकतो, त्यामुळे आपली खात्री होईल. आता अन्य कुठल्या मार्गाने जर का नाव लागलेलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ वाटपाने लागलेलं असेल तर आपल्याला वाटपाचा फेरफार पाहावा लागेल, किती क्षेत्र मिळालेलं आहे ते पाहावं लागेल. आणि जर का कागदपत्र क्लिअर असतील म्हणजे संपूर्ण क्षेत्र खरेदी दिलेलं असेल, संपूर्णच मिळकत एखाद्या दस्ताने जसं की बक्षीसपत्राने दिलेले असेल, वाटपाने दिलेले असेल आणि तरीही जर त्या देणाऱ्या व्यक्तीचं नाव त्या उतार्यावर जर जसंच्या तसंच असेल तर आपल्याला त्या परिस्थितीमध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आपण अर्ज देऊ शकता, तसे जे तलाठी आहेत त्यांच्याकडे सुद्धा आपण अर्ज देऊ शकता आणि आपण त्याच्यामध्ये अशी मागणी करू शकता की ही मिळकत मूळ अमुक अमुक व्यक्तीची होती, त्याचा सर्वे नंबर हा होता, त्याचा सध्याचा गट नंबर हा आहे आणि त्याची कागदपत्र आपल्याला सादर करावी लागतील आणि ही संपूर्ण मिळकत या या प्रकारे हे हे मालक जे आहेत त्यांना ट्रान्सफर झालेले आहे, संपूर्ण क्षेत्र ट्रान्सफर झालेलं आहे आणि त्यामुळे जे आहे ते त्यांचं नाव त्या ठिकाणी पोकळ आहे, ते कमी करायचं राहिलेलं आहे, तर त्यांचं नाव जे आहे ते कमी करावं. कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर जर संपूर्ण क्षेत्र तब्दील झालेलं असेल त्या खरेदी घेणाराला किंवा एखाद्या बक्षीसपत्र घेणाराला किंवा एखाद्याला वाटपाने संपूर्ण मिळकत कायदेशीर वाटपाने जर दिलेले असेल तर त्यांना देऊन सुद्धा ज्यांनी दिली त्यांचं नाव तिथं त्या ठिकाणी तसंच असेल तर ते नाव जे आहे ते उतार्यावरून कमी करता येतं आणि ती व्यक्ती जर मयत असेल तर मृत्यूचा दाखला आपण देऊ शकतो आणि त्यांचा त्या ठिकाणी काही हक्क नाही या संदर्भातली सर्व कागदपत्रे दिल्यानंतर ते नाव कमी सुद्धा होऊ शकतं. आता मुद्दा या प्रश्नामध्ये असा होता की तो नेमका व्यवहार कसा झाला आम्हाला माहीत नाही.
म्हणजे फक्त पुढचे उतारे माहीत आहेत, तर आपल्याला त्यासाठी पाठीमागचे जुने उतारे काढावे लागतील. मूळ ती मिळकत जे कोणी पूर्वज होते, आजोबा पंजोबा यांचं नाव त्या ठिकाणी आलं कसं, कोणत्या दस्ताने आलं आणि किती क्षेत्राला आलं, ही या केसमधील महत्त्वाची गोष्ट आहे. संपूर्ण आलेलं असेल तर ते इतर जे दुसऱ्याचं नाव आहे मूळ मालकाचं तर ते कमी होऊन जाईल, आणि जर का त्या संपूर्ण क्षेत्रापैकी काही क्षेत्र शिल्लक ठेवून उर्वरित दिलेलं असेल तर त्यांचंही नाव त्यांच्या क्षेत्रापुरतं राहील. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला समजले असेल, आवडले असेल. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला समजेल. आपण या व्हिडिओला कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसेल, रेनबो आणि स्टार, सप्तरंग आणि चांदणीचं रंगीत बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. यूट्यूब चॅनलवर व्हिडिओला शेअर जास्तीत जास्त करा, यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओची लिंक. त्यासोबतच आपण जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमचे कोर्ट कचेरीचे फेसबुक प्रोफाईल्स, ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब यांचा फेसबुक प्रोफाईल किंवा माझे फेसबुक प्रोफाईल्स असतील, ॲडव्होकेट कैलास नाईक, RJ Kailas, Kailas Naik असे 3 प्रोफाईल्स आहेत आणि आपल्या कोर्ट कचेरीचं कोर्ट कचेरी या नावाने फेसबुक पेजसुद्धा आहे, त्यालासुद्धा आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा. इंस्टाग्रामला कोर्ट कचेरी ऑफिशियल नावाचं आपलं पेज आहे, तिथं जर आपण फॉलो केलेलं नसेल तर तिथंसुद्धा आपण फॉलो करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.